नाशिक शहरात गेल्या काही दिवसांपासून खुनाचे सत्र सुरूच. नाशिक शहरात गेल्या काही दिवसांपासून खुनाचे सत्र सुरूच असून पंचवटी, सिन्नर फाटा, देवळाली कॅम्प येथील खुनाच्या घटना ताज्या असतानाच विश्वसनीय सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार काल रात्री उपनगर पोलीस ठाण्याच्या हद्दीतील रविशंकर मार्गावर अनैतिक संबंधातून एकाची गोळ्या घालून हत्या करण्यात आल्याची घटना घडली आहे. माजी सैनिक असलेल्या अमोल काठे यांच्या पत्नीचे संशयित आरोपीसोबत अनैतिक संबंध असल्याचा संशय अमोलला होता. यामुळे कोर्टात फारकत घेण्यापर्यंतची वेळ आल्याने याचा जाब विचारण्यासाठी अमोल हा रविवारी रात्री उपनगर पोलीस ठाण्याच्या हद्दीतील श्री रविशंकर मार्ग येथील महादेव सोसायटीमध्ये गेला. त्यानंतर अमोल काठे आणि कुंदन घडे यांची भेट झाली आणि त्या दोघांमध्ये वाद झाले. अमोलने कुंदनवर तीक्ष्ण हत्याराने वार केले. या झटापटीत अमोलच्या हातातील हत्यार खाली पडले व आपल्या जवळील रिव्हॉल्वर त्याने काढली. तीही झटापटीत खाली पडली. ती रिव्हॉल्वर कुंदनच्या हाती लागली. त्याने क्षणाचा विलंब न लावता त्या रिव्हॉल्वरमधून अमोलच्या डोक्यात गोळी झाडली. गोळी लागताच अमोल खाली पडला आणि त्याचा जागीच मृत्यू झाला. घटनेची माहिती मिळताच पोलीस उपायुक्त मोनिका राऊत, सहाय्यक पोलीस आयुक्त डॉक्टर सचिन बारी, वरिष्ठ पोलीस निरीक्षक जितेंद्र सपकाळे, सहाय्यक पोलीस निरीक्षक सचिन चौधरी व युनिटचे पथक आणि अधिकारी कर्मचारी यांनी धाव घेतली. जखमी कुंदन घडे याचा भाऊ चेतन घडे यास ताब्यात घेतले आहे. या खुनाच्या घटनेमुळे नाशिक शहरात असुरक्षिततेचे वातावरण निर्माण झाले आहे. महाराष्ट्र माझा न्यूजसाठी वृत्तसंकलन विभाग, नाशिक.